आज ना आपण पोटाची साईज आणि कमरेची साईज एकदम स्लिम करायची आहे आपल्याला. फक्त अशा 5 एक्सरसाइज मी आज तुमच्यासोबत शेअर करणार आहे. आणि ह्या काल मी एक व्हिडिओ अपलोड केलेला आहे, रेसिपी आहे, ड्रिंक आहे त्याच्यामध्ये, तर ती 2 टाइम घ्यायची आहे. त्याच्याने आपला पोटाचा घेर आहे ना लवकरात लवकर कमी होतो, एक्स्ट्रा चरबी पण आपली कमी होते, त्याच्यामध्ये मी दाखवलेलं आहे. त्या व्हिडिओची लिंक मी ते कमेंटमध्ये नक्कीच मेन्शन करणार आहे, तुम्हाला तो व्हिडिओ बघायचा आहे. त्या व्हिडिओच्या मध्ये ज्या मी ड्रिंक बनवलेली आहे ती ड्रिंक आणि आजच्या ज्या मी तुम्हाला 4 ते 5 अशा एक्सरसाइज दाखवणार आहे, ह्या एक्सरसाइज कंटिन्यू 1 महिनाभरच करून बघा किती छान आपल्याला रिझल्ट भेटतो बघा. तर जास्त वेळ नाही घालवता पटकन आपण व्हिडिओला सुरू करूया. कोणत्या एक्सरसाइज आहेत खास करून आपल्या पोटासाठी आणि आपल्या कमरेसाठी पण, एक्स्ट्रा फॅट पण आपले कमी होणारच आहे त्याच्यानी. त्याच्या अगोदर कोणी चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि लाईक करायला तर अजिबातच विसरू नका. आणि ते एक नंबर दिसत असेल तुम्हाला, जर तुम्हाला माझ्यासोबत समोरासमोर लाईव्हमध्ये जर तुम्हाला माझ्यासोबत एक्सरसाइज करायची असतील, पूर्ण डाएट प्लॅन तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही या नंबरवरती कॉल करू शकता मला. चला, पहिली एक्सरसाइज करण्यासाठी आपल्याला सर्वप्रथम असं बसायचंय आणि थोडंसं वॉर्मअप करायचं आपल्याला अशा पद्धतीने. 1 2 3 4 5. आता करायचं काय, पाय असे 1 2 3 4 5 6 अशा पद्धतीने 10-10 वेळेस करायचं. हात आपल्याला अशा पद्धतीने करायचं. 1 2 3 4 5. आता 1 2 3 4 5 6. आता 1 2 3 4 5. आता आपलं हे झालेलं वॉर्मअप करून आता आपण एक्सरसाइजसाठी फुल रेडी आहोत. आता करायची आपल्याला पहिली एक्सरसाइज. याच्यासाठी मी अशा पद्धतीने बसलेली आहे. आता तुमच्याकडनं होत असेल तर तुम्ही असे पण पाय ठेवू शकता. जास्त वेट आहे ना पोटाचं पण आणि पायाचं पण, तर होणार नाही. याच्याने आपले थाईस पण कमी होणार आहे, आपले कमरेचं सेप पण सेपमध्ये येणार आहे आणि पोटाचा घेर पण आपला कमी होणार आहे. पण 1 महिना करायचे आहेत तुम्हाला कंटिन्यू. 10 मिनिटच काढायची दिवसातनं कधी पण, जेवण झाल्यावरती 2 तासांनी, जेवायच्या अगोदर 2 तासांनी 10 ते 15 मिनिटं जरी तुम्ही या एक्सरसाइज केली आणि जी कालची व्हिडिओची लिंक मी ते मेन्शन केलेली आहे ना, तो जरी काढा तुम्ही चालू केला तर खूप छान रिझल्ट भेटणार आहे. आता करायचं काय, श्वास घ्यायचा आहे आणि हात असे घट्ट करून घ्यायचे. 1 2 3 4 5 6 7 8 9 10. मी 10 वेळेस दाखवले तुम्हाला, 20-20 वेळेस करायचे आणि 20-20चे 2 राऊंड करायचे. व्हिडिओ खूप मोठा होतो ना हे सगळं एकदम दाखवलं तर, म्हणून असं कमी कमी क्वांटिटीमध्ये दाखवते, मग तुम्हाला पण तेवढंच नाही करायचं, क्वांटिटी वाढवायची. आता थोडीशी ह्या साईडला येते, आता आपल्याला यायचं या पोजवरती आणि इथे जायचंय, माउंटेन पोजवरती जायचंय. आता इथे गेलो आपण, खाली डोकं घातलेलं आहे आपण, हात पूर्ण आपल्याला स्ट्रेट ठेवायचे, पाय स्ट्रेट ठेवायचे आणि मुंडकं आपल्याला डोकं आपलं असं खाली ठेवायचं. 1 2 3 4 5 आणि हळूच आपल्याला हात असेच ठेवायचे.
1 2 3 4 5.
5-5 मिनिटाचा होल्ड करायचा, 5-5 सेकंदाचा. 1 2 3 4 5.
1 2 3 4 5.
1 2 3
4
5
6
7
8
9
10
आणि नॉर्मल व्हायचे. अशा पद्धतीने आपण आता नॉर्मल झालो. आता करायची आपल्याला नेक्स्ट एक्सरसाइज. परत या साईडला मी आलेली आहे. अशाच पद्धतीने आपल्याला यायचंय. असेच पाय ठेवलेले आहेत आपण अशा पद्धतीने. आता 1 2 3 4 5 6 7. या साईडला पण तितकंच करायचं.
1 2 3 4 5 6 7.
तुम्ही बघितलं असेल की मी ना पोटावरती माझा पाय आणते, अशा पद्धतीने नाही करत आहे, अशा पद्धतीने नाही, अशा पद्धतीने आपण पाय आणायचा आहे. आता हात असेच राहतील आपले. ब्रेक घ्यायचा आहे तुम्हाला, जर थकायला झालं तुम्ही 20 वेळेस केलेले तर तुम्ही 5 सेकंदाचा ब्रेक घेऊ शकता. परत याच पोजवरती यायचं आहे आणि पाय थोडीशी असे करायचे. आता 1 2 3 4 5. आता तुमच्याकडनं झालं तर तुम्ही फास्टमध्ये करू शकता अशा पद्धतीने.
1 2 3 4 5 6 7 8 9 10
आणि नॉर्मल व्हायचं. जास्त फायदा भेटणार आहे आपल्या पोटासाठी पण, आपल्या हिप्ससाठी पण आणि आपल्या थाईससाठी पण आणि कमरेसाठी पण. खूप खूप जास्त छान रिझल्ट आहे. आता करायची आपल्याला अशा पद्धतीने येऊन नेक्स्ट एक्सरसाइज. अशा पद्धतीने आलेली आहे. हात आता इथे मानेखाली ठेवले. जर तुम्हाला मानेचा काही त्रास आहे तर तुम्ही असं झोपून ही एक्सरसाइज करू शकता. आता 1 2 3 4 5.
आता मी ही पद्धत दाखवली, तुम्ही ह्या पद्धतीने पण करू शकता. अशी पाय ठेवून 1 2 3 4 5. जी पद्धत तुम्हाला सोपी वाटली, जास्त फायदेशीर वाटली, त्यातली दोन्ही पण एक किंवा दोन्ही पण तुम्ही करू शकता. आता नॉर्मलमध्ये यायचं आहे. हात आहेत आपले आपले हिप्सच्या खाली ठेवायचे आपल्याला सपोर्टसाठी. आणि आपल्याला आता पाय इथे आणलेले आहेत आपण, थोडेसे असे नेले. 1 2 3 4 5 6 7 8 9 10. परत या पद्धतीने 1 2 3 4 5 6 7 8 9 10. खूप जास्त फायदा भेटणार आहे आपल्याला. आता परत मी ह्या पद्धतीने आलेली आहे. हात असे ठेवायचे, असे पण ठेवू शकता. आता 1 2 3 4 5. ब्रेक घ्यायचा, 10 वेळेस करून झाली. 1 2 3 4 5. नॉर्मल व्हायचं. खूप जास्त फायदा भेटणार आहे आपल्याला पोटासाठी, याच्यासाठी देखील. प्रत्येक एक्सरसाइजचा फायदा तर असतोच असतो. जर आपण मेहनत केली त्याचं फळ पण आपल्याला भेटतंच भेटतं. आता करायची आपल्याला नेक्स्ट एक्सरसाइज. अशा पद्धतीने हात नेलेले आहेत, अशीच मांडी घातलेली तरी काय हरकत नाही, तुम्ही अशी पण घातली तरी काय हरकत नाही. 1 2 3 4 5 6 7 8 9 10. नॉर्मल व्हायचं आहे. 20-20चे 2 राऊंड करायचे. प्रत्येक एक्सरसाइजचे 20-20चे 2 राऊंड केले तरी तुम्हाला फायदा भेटणार आहे. 10-15 मिनिटं तुमची अशीच आरामात होऊन जाणार, त्याच्या व्यतिरिक्त तुम्हाला जास्त काय करायचं काम पण पडणार नाही. आता पहिली एक्सरसाइज मी तुम्हाला स्टार्टिंगला दाखवली होती, असे पाय ठेवून मी अशा पद्धतीने केलं होतं. आता करायचं काय आपल्याला, असे पाय ठेवायचे, असे पंजेवरती ठेवायचे, टाका अशा ठेवायच्या, थोडंसं अंतर ठेवायचं असं पायाच्या या भागामध्ये, असं एकदम चिपकून नाही घ्यायचं, असं अंतर ठेवायचं आणि असं पाठीमागे झुकायचं, थोडंसं सरळ बसायचं. आता करायचं काय, हात असे करायचे, 1 2 3 4 5 6 7 8 9 10. खूप जास्त फायदा भेटणार आहे साईडच्या भागाला आपल्या. तर ह्याच एक्सरसाइज आपण करायच्यात, नक्कीच करायच्या. एक महिनाभर कंटिन्यू तुम्ही करून बघा. आणि जी कालच्या व्हिडिओची मी लिंक इथे दिलेली आहे तो व्हिडिओ एक बघून घ्या आणि ती रेसिपी एकदा ट्राय करा, नक्कीच छान रिझल्ट भेटणार आहे. दोन्ही सोबत जर केलं तर लवकरात लवकर फायदा भेटणार आहे. तर हा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच सांगा आणि इथे नंबर दिलेला आहे, लगेच लगेच नोट करून घ्या. ज्यांना आवश्यकता आहे, खरोखरच वजन कमी करायचं आहे त्यांच्यासाठी नक्कीच फायदा भेटणार आहे. तर कॉल करून मला बोलू शकता. लाईक करा व्हिडिओला. नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटूया परत, तोपर्यंत बाय बाय.